मासिक पाळी म्हणजे नेमकं काय? तर जेव्हा मुलगी बारा तेरा वर्षाची होते त्यावेळेस तिच्या योनी मार्गातनं रक्तस्राव सुरू होतो आणि ह्यालाच आपण मासिक पाळी किंवा periods असे म्हणतो. मासिक पाळी नेमकी काय येते? तर निसर्गाने स्त्रियांना घालून दिलेले हे नियम आहे, जेणेकरून मातृत्व मिळण्यासाठी मदत होते. तुम्हाला माहिती आहे का मासिक पाळी ही किती दिवसांची असते? तर सामान्यतः स्त्रियांमध्ये तीन ते सात दिवस ही मासिक पाळी असते. दोन पिरियड सायकलमध्ये शक्यतो एकवीस ते पस्तीस दिवसांचा गॅप असतो आणि ह्या सायकलमध्ये शरीरामध्ये बरेच चेंजेस होतात. त्याला आपण तीन भागांमध्ये डिवाइड करतो. पहिलं म्हणजे फॉलिक्युलर फेज, दुसरं ओव्ह्युलेटरी फेज आणि तिसरं म्हणजे ल्युटियल फेज. स्त्रियांना पाळीमध्ये काय काय त्रास होतो? तर हॉर्मोनल चेंजेसमुळे बऱ्याच गोष्टींचा प्रभाव हा स्त्रियांवर पडत असतो, जसं की मूड स्विंग्स होणं, चिडचिडेपणा, नंतरनं ब्लोटिंग होणं, पोटदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, पाय दुखणे असे अनेक प्रकारचे त्रास स्त्रियांमध्ये होतात. तुम्हाला माहीत आहे का मासिक पाळीचे हे चक्र कधी संपुष्टात येते, ज्याला आपण मेनोपॉज देखील म्हणतो? तर ह्याचे उत्तर आहे की वयाच्या पंचेचाळीस ते पन्नासाव्या वर्षी मेनोपॉज हा येतो. आजकालच्या स्त्रियांमध्ये अनियमित पाळीचे प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे. आपण जाणून घेऊया की त्याचे काय कारणं आहेत ते. बदलत्या जीवनशैलीमुळे, अयोग्य आहारामुळे आणि आजकालच्या स्ट्रेसमुळे स्त्रियांच्या शरीरावर खूप जास्त प्रमाणात परिणाम होत आहे, ज्यामुळे P C O D, thyroid, obesity, ovarian cyst, fibroid अशा प्रकारचे आजार होत आहेत.